मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य लांजा शहरात नगरपंचायती हद्दीमध्ये तुमच्यासाठी सुंदर अशी शेतजमीन घेऊन आलो आहे. या पूर्ण जमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनल नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला सर्व प्रॉपर्टीचे अपडेट मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य बाजारपेठेपासून फक्त 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती, स्टेट हायवेपासून फक्त 20 मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. सदरचा हा प्लॉट 19.5 एकर असून पूर्ण मैदानी प्लॉट आहे. जर तुम्ही कोकणात एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी NA plotting करणार असाल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्या कामाचा आहे. आजचा आपला प्लॉट पूर्णच्या पूर्ण सपाट मैदान आणि आजूबाजूला या ठिकाणी NA plotting झालेलं आहे. या एरियामध्ये एवढा मोठा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. सदरची आजची आपली प्रॉपर्टी पूर्णच्या पूर्ण 19.5 एकरचा हा सातबारा आहे, रिसेल सातबारा आहे, टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1चा हा सातबारा आहे, स्वतंत्र नकाशा, स्वतंत्र सातबारा असणारा हा आजचा आपला प्लॉट आहे. तसेच आपल्या प्लॉटला मुख्य स्टेट हायवेपासून 15 ते 20 मीटर जो रस्ता आहे तो अधिकृत या ठिकाणी घेतलेला आहे. आजूबाजूला पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी वस्ती पाहायला मिळेल. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास, प्रत्येक प्लॉटमध्ये विहीर बोरवेल झाल्यास पाणी हमखास लागणार आहे, कारण आजच्या आपल्या प्लॉटपासून बारमाही नदी ही काही मीटरच्या अंतरावरती म्हणजेच साधारणतः एक 200 ते 300 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला बारमाही नदी पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे ह्याच ठिकाणी पाण्याचा हा चांगला स्रोत आहे आणि जमिनीत पाणी तुम्हाला 40-50 फुटावर हे लागून जाणार आहे. आजूबाजूला पाहिला तर पूर्ण वस्ती आहे, काही फार्म हाऊस आहेत आणि या ठिकाणी बाजूलाच प्लॉटिंग झालेलं आहे. सध्या या ठिकाणी प्लॉटिंगचे दर हे 4 लाखाच्या आसपास, 3.5 लाखाच्या आसपास या ठिकाणी NA प्लॉटिंगचे दर चालू आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला प्लॉटिंगसाठी हा प्लॉट उपलब्ध झाला आहे. मोठा प्लॉट आहे आणि हा प्लॉट टायटल क्लिअर वर्ग 1चा असल्यामुळे तुम्ही सहजरित्या आपल्या नावावर करू शकता. अशी मोठी प्रॉपर्टी तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी लांजा तालुक्याची बाजारपेठ तसेच मुंबई गोवा हायवे हा फक्त 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी पूर्ण सिटी जवळ मिळते, ज्याच्यामध्ये तुम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील ह्या जवळपास मिळणार आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला मोठे मोठे हॉस्पिटल असतील, तसेच महाविद्यालय असेल, इंग्लिश मिडियम असेल, माध्यमिक शाळा असतील, मराठी शाळा असतील, तसेच ITI सारखे कोर्सेस असतील किंवा इतर प्रायव्हेट कोर्सेस असतील, हे या ठिकाणी पाहायला मिळतात. CBSE pattern या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजेच मुलांच्या शैक्षणिक गरजेसाठी ज्या बाबी ह्या ठिकाणी आवश्यक आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी प्लॉटिंग हे हमखास चालणार आहे, कारण सध्या प्लॉट जर विकत घेण्यासाठी या ठिकाणी काही ग्राहक इच्छुक असतात, त्यांना ह्या सर्व मूलभूत गरजा या ठिकाणी उपलब्ध लागतात. असा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून लांजा बसस्थानक हे साधारणतः 2 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला आडवलीचे रेल्वे स्टेशन हे साधारणतः 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजेच रेल्वे स्टेशन जवळ आहे, लांजा तालुक्याची बाजारपेठ जवळ आहे आणि आजचा आपला हा प्लॉट मुख्य लांजा नगरपंचायत हद्दीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. जर प्लॉटिंगचा विचार करत असाल तर नक्कीच हा प्लॉट तुम्ही विकत घेऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटची किंमत मालकांनी या ठिकाणी प्रति गुंठा 1.25 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच नगरपंचायत हद्दीमध्ये तुम्हाला ह्या दराने प्लॉट मिळत आहे, ज्याचा वापर तुम्ही NA प्लॉटिंगसाठी करू शकता. आजूबाजूला NA प्लॉटचे दर हे साधारणतः 3.5 लाख, 4 लाखच्या घरात किंवा 4.5 लाखाच्या पण दरात इथे तुम्हाला प्लॉट मिळतात. म्हणजेच व्हॅल्यू फॉर मनी असा हा प्लॉट आहे. ह्याचा वापर तुम्ही NA प्लॉटिंगसाठी नक्कीच करू शकता. मोठा प्लॉट आहे, तुम्ही ग्रुपनेही हा प्लॉट घेऊ शकता. एकत्र फक्त तो जो ग्रुप आहे तो तुमचा ग्रुप पाहिजे, म्हणजे मित्रपरिवारामध्ये तुम्ही घेऊ शकता किंवा पाहुणे मंडळीमध्ये तुम्ही हा प्लॉट घेऊ शकता. एकत्र प्लॉट मालकांना हा विकायचा आहे. तर मित्रांनो, असा प्लॉट तुम्हाला जर पाहिजे असेल आणि आवडला असेल तर नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून हा प्लॉट तुम्ही पाहू शकता. तसेच मित्रांनो, konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच ते लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आमच्याकडून अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी पाहून त्या व्हेरीफाय करून परचेस करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.